नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या पानाची भाजी. ही भाजी खायला अप्रतिम लागते आणि करायलासुद्धा अगदी सोपे आहे आणि कमी साहित्यामध्ये हे तयार होते. अगदी पाचच मिनिटात हे बनवून तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही ओल्या हरभऱ्याची भाजी सर्व करून घेऊया. मस्त झालेली आहे आपली भाजी. आज आपण बनवणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हरभऱ्याची भाजी राहते. बऱ्याच जणाला हे माहीत नसतं, तर तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता. एकदम अशी कोवळी कोवळी भाजी असते. याचे फक्त देठं घेतले जातात, जास्त काड्या घेतल्या जात नाहीत आणि चवीला अप्रतिम लागते भाजी. आणि भाजी फक्त हिवाळ्यामध्येच मिळू शकते आपल्याला. हा शेतातला रानमेवा आहे आणि चवीला अप्रतिम लागते भाजी. अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि हे फक्त हिवाळ्यामध्येच ही भाजी मिळते. हे भाजी मी धुवून घेणार नाही, कारण यावर फवारणी केलेली नाही आहे, त्यामुळे मी धुवून घेणार नाही. यावर थोडासा आंबटपणा राहतो, या आंबटपणामुळे भाजी खूप छान लागते. ज्यावेळेस याला फुलं लागतात त्यावेळेस यावर फवारणी केली जाते, त्यामुळे यावर फवारणी केलेली नाही, त्यामुळे मी धुणार नाही आहे भाजी. अगदी कमी साहित्यामध्ये भाजी बनवून तयार होते. तर यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते आपल्याला थोडंसं जाडसर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. इथं मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, हे सुद्धा आपल्याला जाडसरच काढायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथं आपल्याला घालायचे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला लगेचच हे ओल्या हरभऱ्याची भाजी. आता गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे भाजी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे एक मिनिटभर.
आता यामध्ये घालायचं आपल्याला लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आहे. थोडंसं जाडसरच काढून घेतलेलं आहे मी. यामध्ये घालायचं आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, हे सुद्धा मी जाडसरच काढून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण भाजी शिजून बरीच कमी होते, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला मिठाचा अंदाज येत नाही, त्यामुळे आपल्याला थोडीशी भाजी शिजल्यानंतरच मीठ घालायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिट. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. आता यावर आपल्याला थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. जास्त नाही पाणी वापरायचं, थोडासाच पाणी आपल्याला पाण्याचा शिडकावा द्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे दोन ते तीन मिनिट भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. आता यावर आपल्याला दोन मिनिट झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि नंतरच मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. दोन मिनिट आपण यावर झाकण ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता शिजून भाजी बरीच कमी झालेली आहे. आता यात आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. सगळीकडे मीठ लागलं पाहिजे. दुसऱ्या पालेभाज्या कोणत्याही ऋतूत आपल्याला मिळू शकतात, पण हे हरभऱ्याची भाजी फक्त आपल्याला हिवाळ्यातच खायला मिळते. खायला अप्रतिम लागते ही भाजी. अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते. तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला आणखीन दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. ह्या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनटात ही भाजी शिजते व्यवस्थित. ही कोवळी असते भाजी, त्यामुळे लवकर शिजते भाजी. आता आपण झाकण काढून बघूया. शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचा ठेचा घातल्यानंतर दोन मिनिट आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. परत त्याला एकदा हलवून घेऊया. अशी मस्त झालेली आपली ओल्या हरभऱ्याची भाजी तुम्ही बघू शकता.
खायलासुद्धा अप्रतिम लागते ही भाजी. तयार झालेली आहे आपली ओल्या हरभऱ्याची भाजी. तुम्ही सकाळच्या टिफिनला किंवा संध्याकाळच्या वेळेस खायलासुद्धा हे जेवणासाठी तुम्ही भाजी बनवू शकता. खूप छान लागते आणि करायला अगदी चार ते पाच मिनिटात हे भाजी बनवून तयार होते आणि अगदी कमी साहित्यामध्ये भाजी तयार होते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.